सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून पुढील 3 दिवस राज्यात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह भयंकर स्वरूपाच्या अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. महाराष्ट्रातील 20 ते 22 जिल्ह्यांमध्ये रेड आणि येलो अलर्ट देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज, उद्या आणि परवा 3 दिवस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये आज, उद्या आणि परवा 3 दिवस मोठा पाऊस होणार आहे. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव तसेच मनमाड आणि खानदेशातील इतरही भागांमध्ये पुढील 3 दिवस मोठे पावसाचे असणार आहेत. तसेच मध्य महाराष्ट्रात पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पुढील 36 तास मोठे पावसाचे असतील. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, कोकणात पाहिले असता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये अतिवृष्टीचा इशारा संपूर्ण परिसराला देण्यात आला आहे. तसेच मराठवाड्यात देखील आपण या ठिकाणी पाहू शकता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आज उद्या मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. पुढील 4 दिवस हे महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पावसाचे असणार आहेत. विदर्भात पाहिले असता विदर्भातील काही भागातच आपल्याला मोठा पाऊस आज उद्या झालेला पाहायला मिळेल. यामध्ये बुलढाण्याचा भाग असेल, वर्धा, यवतमाळ, वाशिमचा भाग असेल. मात्र अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आजपासून पुढील 3 दिवस झालेला पाहायला मिळेल. यात पाऊस होणाऱ्या मुख्य भागांची नावे: नंदुरबारमधील मोळगी, धडगाव, तोरणमाळ, अकलकुवा, तळोदा, प्रकाशे, शहादा, सारंगखेडा, बोराडी तसेच रनाळे, दोंडाई, सिंदखेडा, शिरपूर, सांगवी, दहिवल, थाळनेर, चिमठाणे, नरठाणे, लामकानी, सोनगीर, इंदवे, निजामपूर, छडवेल, कोडेवाडी, पिंपळनेर, नेर, लळिंग, मुकटी, आर्वी, विंचूर या परिसरामध्ये मोठा पाऊस होऊ शकतो. तसेच नवापूर, विसरवाडीच्या भागाचा देखील समावेश असेल. खडकी, अकलकुवा, मोळगी, धडगावचा देखील यामध्ये समावेश असेल. त्यासोबतच छडवेल, कोंडेवाडी, पिंपळनेर, साक्री, नेर, लळिंग, आर्वी, मुकटी, सोनगीर, लामकानी, निजामपूर, छडवेल, चिमठाणे, दोंडाई, शिंदखेडा, थाळनेर, दहिवल, सांगवी, शिरपूर तसेच वैजापूर, चोपडा, लंगडा आंबा, पाल, रावेर, फैजपूर, यावल, मुक्ताईनगर, भुसावळ, बोदवड, म्हैसवाडा, जामनेर, फतेपूर, पहूर, शेंदुर्णी, नेरी, भुसावळ, एरंडेल, कासोदा, भडगाव, पाचोरा, कोळगाव, चाळीसगाव, रोहिणी, पारोळा तसेच धरणगाव, अंमळनेर, चोपडा, सावरखेडा, वैजापूर या परिसरात देखील आज उद्या मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच या ठिकाणी आपण पाहू शकता कुंभेज, जेऊर, रोपळे, कुंदार, कुर्डुवाडी, बार्शी, पांगरी, डोमगाव, पानगाव, कारी, गोडगाव, वैराग, माढा, मलिकपेठ, वडाळा, बोले, हट्टूर, बेगमपूर, नांदणी, मरवडे, वळेसंग, अक्कलकोट, मैंदर्गी, मंगळवेढा, आंधळगाव, मरवडे, वाटंबरे, जुनोनी, त्यासोबतच सांगोला, महुदे, माळशिरस, वेळापूर, लोणंद, गारवड, मोहोळ, शेटफळ, नीरा नरसिंगपूर, टेंभुर्णी, माढा, मलिकपेठ, वैराग, गोडगाव, पानगाव, कारी, बार्शी, पांगरी, डोमगाव, कुर्डुवाडी, कंधार, रोपळे, जेऊर, कुंभोज, करमाळा या परिसरामध्ये देखील पुढील 48 तास मोठे पावसाचे असणार आहेत. तसेच नांदेड जिल्ह्यात पाहिले असता नांदेडमध्ये लोहा, सोनखेड, माळेगाव, कंधार, नायगाव, नरसी, मुखेड, हिपालनरी, खारका, लोणी, देगलूर, शेळगाव, बिलोली, धर्माबाद, उमरी, गोरठा, जामदरी, भोकर, मुदखेड, अर्धापूर, तामसा, हिमायतनगर, हदगाव, शिवनी, सहस्त्रकुंड, धानोरा, किनवट, निजपूर, माहूर या परिसरामध्ये आज, उद्या आणि परवा 3 दिवस हे मोठे पावसाचे असतील. विदर्भामध्ये सर्वाधिक पाऊस आपल्याला बुलढाण्याच्या भागात झालेला पाहायला मिळेल. यामध्ये देऊळगाव राजा, पिंपरी, सिंदखेड राजा, लोणार, सुलतानपूर, लोणी, मेहकर, शेलगाव, जानेफळ, लव्हाळा, चिखली, अमडापूर तसेच दुधा, महरखेड, विहीगाव, शेंद्री, मोताळा, खामगाव, शेगाव, नांदुरा, शेलापूर, धामणगाव, मलकापूर, संग्रामपूर, जामोद, जळगावच्या काही भागात तसेच अंबाबारोच्या परिसरामध्ये देखील आपल्याला आज उद्या मोठा विजांच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बुलढाणा जिल्ह्यातील या परिसरामध्ये देखील झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.